नमस्कार, जनहित एक्सप्रेसमध्ये आपले सहर्ष स्वागत.
2025मध्ये आपण आगमन केलं आहे. त्या नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. गेल्या वर्षीचे काही संकल्प अपुरे राहिले असतील, नवीन जोमाने या वर्षात आपल्या आपल्या तालुक्याच्या, कुटुंबाच्या भरभराटीकरता अधिक जोमाने सगळ्यांनी कामाला लागा. जोरात पाहिजे ते उद्दिष्ट साध्य करण्याच्या हिशोबाने संकल्प करा. सगळ्यांना नवीन वर्षच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
अख्ख्या तालुक्याला, जिल्ह्याला, आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाचे शुभेच्छा देतो. पप्पा बोलले तसं, पुढची तयारी, पुढची लढाई ताकदीने आपण करायचं, एवढंच सगळ्यांना सांगतो. 2025मध्ये आपल्या सगळ्यांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना नमस्कार. वसईकर जनतेला नमस्कार. सर्वांना नवीन वर्षाच्या येणाऱ्या 2025 सालाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि ह्या वर्षामध्ये नवीन संकल्प करून येणारा भविष्यकाळ आपल्या सर्वांना सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो अशी परमेश्वराला प्रार्थना करतो. आणि सरत्या वर्षामध्ये ज्या काही आपल्याकडून कळत नकळतपणे चुका घडल्या असतील त्याला परमेश्वरामध्ये माफ करा. नवीन उमेदाने पुढे जाण्याची आम्हाला जिद्द द्या अशी मी प्रार्थना करतो आणि पुन्हा एकदा आपल्या तमाम वसईकरांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वसईकरांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. या वर्ष सुखाचं, समाधानाचं, भरभराटीचं आणि आरोग्यदायी आणि शांततेत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद.
वसई विरारच्या तमाम नागरिकांना येणारा 2025 सर्वांना सुख, समृद्धी आणि चांगलं दीर्घ आयुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. जय हिंद, जय महाराष्ट्र.